नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार केंद्रात सत्तास्थानी येण्यापूर्वी अशा अनेक गोष्टी होत्या ज्या अशक्यप्राय वाटायच्या. असं वाटायचं की या गोष्टी भारतात कधी घडूच शकत नाहीत. यात अयोध्येतलं राम मंदिर होतं, जम्मू काश्मीरमधलं कलम 370 होतं. मोदी सत्तेवर आले आणि या अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टी शक्य वाटू लागल्या, सोप्या वाटू लागल्या. भारताने या काळामध्ये सर्जिकल स्ट्राईक केली, बालाकोट एअर स्ट्राईक केली. अशा घटनांची लंबी चौडी यादी तयार करता येईल. परंतु आजही एक अशी गोष्ट आहे जी अशक्यप्राय वाटते आणि ती म्हणजे Congress नेत्या सोनिया गांधी, त्यांचे युवराज Rahul Gandhi यांची जेलवारी. सोनिया गांधी, Rahul Gandhi हे दोघेही नॅशनल हेराल्ड प्रकरणी आरोपी आहेत, न्यायालयाच्या वाऱ्या करतायत. Rahul Gandhi यांच्या मागे सुद्धा बदनामीच्या खटल्यांचं लचांड लागलेलं आहे. तरीसुद्धा दोघांपैकी कोणीही तुरुंगात जाताना दिसत नाही आहे. परंतु मोदी सरकारची पावलं त्या दिशेने पडताना दिसत आहेत. अशा काही वेगवान घडामोडी घडत आहेत की ज्याच्यामुळे येत्या काळामध्ये Rahul Gandhi गजाआड झाले तर आश्चर्य वाटायला नको. भाजपचे खासदार आणि प्रवक्ते Sambit Patra यांनी 2 दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये Sambit Patra यांनी आरोप केला की Rahul Gandhi हे देशद्रोही आहेत. विदेशी शक्तींशी हातमिळवणी करून Rahul Gandhi हे देशविरोधी कारवायांमध्ये गुंतलेले आहेत. Sambit Patra हे सत्ताधारी पक्षाचे खासदार आहेत, एक जबाबदार नेते आहेत. प्रवक्ते म्हणून त्यांची कामगिरी अत्यंत प्रभावी आहे. चुकीचं एकही वाक्य त्यांच्या तोंडून कधी निघत नाही आणि ते आरोप करतायत अशा एका व्यक्तीवर जो फक्त खासदार नाही आहे तर लोकसभेतला विरोधी पक्ष नेता आहे आणि देशातल्या सगळ्यात जुन्या पक्षाचा सर्वमान्य नेता. मीडिया पार्ट हे एक फ्रेंच प्रकाशन आहे आणि या फ्रेंच प्रकाशनामध्ये एक वृत्त अहवाल प्रसिद्ध झालेला. या वृत्त अहवालामध्ये Rahul Gandhi यांच्याबद्दल अत्यंत खळबळजनक माहिती आहे. याच माहितीच्या आधारे Sambit Patra यांनी पत्रकार परिषदेमध्ये Rahul Gandhi यांच्यावर आरोप केलेले आहेत. Sambit Patra असं म्हणतात की Organised Crime and Corruption Report Project नावाची एक आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्था आहे आणि या वृत्तसंस्थेचं जाळं जगभरात आहे. जगातल्या सगळ्या खंडांमध्ये या वृत्तसंस्थेचं अस्तित्व आहे. आता आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्था म्हटली की या वृत्तसंस्थेच्या मागे एक जबरदस्त आर्थिक पाठबळ असणं अपेक्षित आहे. हे पाठबळ आहे उपद्व्यापी उद्योजक George Sorous यांचं. George Sorous आणि अनेक अमेरिकन डीप स्टेट या वृत्तसंस्थेला वित्तपुरवठा करतात आणि हा वित्तपुरवठा जवळपास 70% इतका प्रचंड आहे. या वृत्तसंस्थेला भारतामध्ये विशेष रस आहे. भारतीय अर्थकारण असो, भारतीय लोकशाही असो आणि भारतीय उद्योगपती असो, यांना टार्गेट करणारे वृत्त अहवाल सातत्याने या वृत्तसंस्थेमध्ये प्रसिद्ध होत असतात. आणि या सगळ्या वृत्त अहवालांचं वैशिष्ट्य म्हणजे हे सगळे वृत्त अहवाल नकारात्मक असतात, भारताची प्रतिमा मलिन करणारी असतात.
या वृत्त अहवालांचं एक विशेष टायमिंग असतं. भारतामध्ये जेव्हा संसदेचं अधिवेशन असतं त्याच्या ठीक 2 दिवस आधी हे वृत्त अहवाल प्रसिद्ध होतात आणि हा काही योगायोग नाही आहे, हे गेली 3 वर्ष सातत्याने घडतं आहे. अशा प्रकारचे वृत्त अहवाल प्रसिद्ध होतात. Congress नेते राहुल गांधी त्याचं भांडवल करतात, त्या वृत्त अहवालाच्या आधारावर पत्रकार परिषदा घेतात आणि संसदेमध्ये हंगामा करतात, संसदेचं कामकाज ठप्प करतात. या वृत्तसंस्थेचे अहवाल किती बोगस असतात आणि या वृत्तसंस्थेचं राहुल गांधी यांच्याशी कसं कनेक्शन आहे हे स्पष्ट करणारी ही फक्त एक घटना नाही आहे की अहवाल प्रसिद्ध होतात मग राहुल गांधी त्याच्यावर बोलतात आणि संसदेमध्ये हंगामा करतात. फक्त एवढंच नाही आहे, या वृत्तसंस्थेमध्ये राहुल गांधी यांच्याबद्दल मात्र अनेकदा कळवळा व्यक्त होतो. राहुल गांधी आणि त्यांच्या परिवाराला मोदी सरकार टार्गेट करत आहे आणि त्याच्यामुळे देशामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे, लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. अशा प्रकारचे अहवालसुद्धा या वृत्तसंस्थेने प्रकाशित केलेले आहेत. म्हणजे अर्थ समजून घ्या, ही वृत्तसंस्था एकाच वेळी राहुल गांधी यांचं PR करते आणि त्याचवेळी भारताची प्रतिमा मलिन करण्याचं सुद्धा काम करते आहे. कारण याचा सूत्रधार Open Society चा सर्वेसर्वा George Sorous आहे. या George Sorous यांनी जाहीरपणे नरेंद्र मोदी यांचं सरकार हटवणं कसं आवश्यक आहे याबाबत भूमिका मांडली होती. मोदी अदानी कनेक्शनबद्दल भूमिका मांडली होती. अदानींच्या विरोधात याने जाहीर भूमिका घेतली होती. George Sorous यांची भूमिका राहुल गांधी भारतामध्ये मांडताना दिसतात, संसदेत मांडतात, संसदेच्या बाहेर मांडतात. George Sorous ज्या वृत्तसंस्थेचे रिंगमास्टर आहेत ती वृत्तसंस्थासुद्धा मोदी आणि अदानी यांच्या विरोधात भूमिका मांडत असते. याचा अर्थ हा जो त्रिकोण आहे तो भारतासाठी अत्यंत घातक आहे असा आरोप Sambit Patra यांनी केलेला आहे. Salil Shetty हे George Sorous यांच्या Open Society या NGOचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. राहुल गांधी यांनी जेव्हा भारत जोडो यात्रा काढली, या यात्रेमध्ये Salil Shetty राहुल गांधी यांच्यासोबत पावलाला पाऊल लावून चालत होते. राहुल गांधी यांच्याबरोबर चर्चा करत होते. एक गोष्ट स्पष्ट होत होती की Salil Shetty आणि राहुल गांधी यांचं विशेष नातं आहे. राहुल गांधी जेव्हा विदेश दौऱ्यावर जातात तेव्हा सुद्धा ते तिथे भारत विरोधी शक्तींना भेटत असतात. अमेरिकेत जातात तेव्हा अमेरिकन सेनेटर इल्हान उमर यांची ते आवर्जून गाठभेट घेतात. या इल्हान उमर घनघोर पाकिस्तान समर्थक आहेत आणि तेवढ्याच भारत विरोधीसुद्धा. भारताच्या विरोधात यांची विधानं कायम अत्यंत खळबळजनक असतात. याच अमेरिका दौऱ्यामध्ये राहुल गांधी यांनी बांगलादेशी पत्रकार मुश्फिकुल फजल याची गाठभेट घेतली होती. हा मुश्फिकुल फजल त्याच वृत्तसंस्थेचा प्रतिनिधी आहे ज्या वृत्तसंस्थेला George Sorous यांचा वित्तपुरवठा आहे. आपण कल्पना करा की राहुल गांधी कोणकोणत्या प्रकारच्या लोकांना भेटतात आणि त्यांचं सोरोस आणि त्या वृत्तसंस्थेचं मेतकूट किती घट्ट आहे. 2020मध्ये दिल्लीमध्ये भीषण जातीय दंगा झाला होता. शर्जील इमाम या दंग्याचा मास्टरमाइंड होता. दिल्लीमध्ये एक पत्रकार आहे आनंद मंगनले, हा राहुल गांधींचा मित्र आहे आणि त्याच वृत्तसंस्थेचा प्रतिनिधी आहे ज्या वृत्तसंस्थेला George Sorous याचा अर्थपुरवठा आहे. या आनंद मंगनलेने शर्जील इमामला पैसा दिला होता. हा पैसा चीनकडून आलेला पैसा होता.
म्हणजे ही वृत्तसंस्था किती खतरनाक आहे आणि याचे प्रतिनिधी कसे भारत विरोधी आहेत आणि त्याचं राहुल गांधी यांच्याशी कसं कनेक्शन आहे हे या अहवालातून स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याचमुळे Sambit Patra यांनी राहुल गांधी यांच्यावर देशद्रोही असल्याचा उघड आरोप केलेला आहे. एका फ्रेंच मीडियाने काहीतरी प्रसिद्ध केलं आणि त्या अहवालाच्या आधारावर सत्ताधारी पक्षाचा खासदार थेट विरोधी पक्षनेत्यावर शरसंधान करतोय, अशातला अजिबात मामला नाही आहे. भारताच्या गुप्तचर संस्था आहेत आणि या गुप्तचर संस्था देशात काम करतात, विदेशात काम करतात. त्यांना खडानखडा माहिती असते की कोण कोणाशी बोलतंय, कुठे जात आहे, कुणाचे कुणाशी काय लागेबांधे आहेत. गुप्तचर यंत्रणांनी राहुल गांधी यांच्याबाबत तमाम अहवाल केंद्र सरकारला याच्यापूर्वीच दिलेले आहेत. राहुल गांधी मागे UKमध्ये गेले होते, तिथे ते चीनच्या अर्थकारणाची भलामण करतात आणि भारताची अर्थव्यवस्था कशी खालावत चालली आहे याच्यावर टिप्पणी करतात. राहुल गांधी वारंवार चीनी मुत्सद्यांना का भेटतात, त्यांच्याशी काय बोलतात याचा सगळा तपशील भारत सरकारकडे आहे. मला आश्चर्य वाटतं भारत सरकारने त्यांच्यावर याच्या आधी कारवाई का नाही केली, कारण राहुल गांधी यांनी विदेशी भूमीवर असं जाहीर विधान केलेलं आहे की भारत हा एक देश नसून राज्यांचा समूह आहे, हा उघड उघड देशद्रोह आहे आणि या विधानाच्यावर त्याचवेळी भारत सरकारने कारवाई केली पाहिजे होती. भारत सरकार हातावर हात ठेवून बसलं, राहुल गांधी यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. राहुल गांधी यांच्यावर झालेले आरोप बिनबुडाचे आहेत, अशा प्रकारचा बचाव Priyanka Wadra, वेणुगोपाल, अशोक गेहलोत या तमाम Congress नेत्यांनी केलेला आहे. जर हे सत्य असेल तर हा योगायोग कसा काय घडतोय आणि तो सुद्धा 2021 पासून सतत 3 वर्ष की organised crime and corruption report project या वृत्तसंस्थेमध्ये वृत्तअहवाल प्रसिद्ध होतात 2 दिवस ठीक आधी संसद अधिवेशनाच्या, त्याच्यावर राहुल गांधी बोलतात आणि त्याच्यानंतर संसदेमध्ये हंगामा होतो. हे एका अधिवेशनाच्या वेळी होऊ शकेल, 2 अधिवेशनाच्या वेळी होऊ शकेल, हे सतत कसं काय घडतंय आणि 3 वर्ष सातत्याने कसं काय घडतंय? तिथे अहवाल प्रसिद्ध होतात, राहुल गांधी त्याच्यावर इथे बोलतात आणि संसदेचं कामकाज ठप्प केलं जातं. ही क्रोनॉलॉजी 3 वर्षांची आहे. ती तारीखवार भाजपचे राज्यसभेतील खासदार सुधांशू त्रिवेदी यांनी आपल्या भाषणामध्ये दिलेली आहे. Congress ने ही क्रोनॉलॉजी खोडून काढावी. सतत 3 वर्ष हे कसं काय घडतंय, हा इतका प्रचंड योगायोग कसा काय होतोय? तिथे अहवाल प्रसिद्ध होतात आणि त्याच्यावर भारताच्या संसदेमध्ये हंगामा होतो. राहुल गांधी यांची देशद्रोही विधानं, देशविघातक शक्तींशी त्यांच्या होणारे गाठीभेटी याचे सज्जड पुरावे केंद्र सरकारकडे आहेत. तरीसुद्धा सत्ताधारी पक्षाच्या एका खासदाराला म्हणजे Sambit पात्रांना हे म्हणायला इतका उशीर का लागतो की Rahul Gandhi is a traitor of highest order? केंद्र सरकारकडे सज्जड पुरावे असूनसुद्धा राहुल गांधी यांच्यावर कारवाई का होत नाही? लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत. राहुल गांधी नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये आरोपी आहेत. राहुल गांधी यांचं दुहेरी नागरिकत्व ते प्रकरण कोर्टामध्ये भिजत पडलेलं आहे. राहुल गांधी यांच्या विरोधात बदनामीचे अनेक खटले आहेत, परंतु या सगळ्या खटल्यांची जी सुनावणी आहे ती अत्यंत मंदगतीने सुरू आहे. आता केंद्र सरकारने हे डंके की चोट पर सांगितलेलं आहे की राहुल गांधी देशद्रोही आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर कारवाई करणं ही केंद्र सरकारची नैतिक जबाबदारी बनते आणि देशाची जनता वाट बघते की केंद्रामध्ये सत्ताधारी असलेला भाजप हा पक्ष आपली ही जबाबदारी कधी पार पाडणार आहे. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.